नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी उत्तम असा पर्याय असणारं सकाळच्या नाश्त्यासाठी, ते म्हणजे पोह्याचं थालीपीठ. अगदी पौष्टिक असं असतं आणि हे थालीपीठ बनवताना पहा अगदी नरम, अगदी उत्तम बनतं. पहा किती छान असं बनतं, त्याशिवाय चवीला अगदी उत्तम असतं. तर चला पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर आपण काय केलं, इथे एखादं भांडं घ्यायचं, पोहे अगोदर निवडून चाळून घ्यायची आणि नंतर त्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचं. अशा प्रकारे धुतलं गेलं की पाणी मात्र त्या पोह्यामध्ये तितकंच घालायचं की जितके पोहे आपले भिजले जातील तितकेच करायचं. आता हे धुतले गेले की आपण पाणी मोजके घालायचं, अगदी एक दोन चमचे पाणी घातलं तरी हरकत नाही. या ठिकाणी पाणी घातल्यानंतर थोडंसं दाबून असं घेतलं म्हणजे पोहे अगदी चांगले भिजले जातील. त्याला आपण पाच मिनिटासाठी बाजूला ठेवूया आणि पटकन आपण काय करूया, मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि मी ते लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हवं असल्यास तुम्ही आलं आणि मिरची सुद्धा वाटून घेऊ शकता, ते सुद्धा अगदी चालेल. आता हे सगळं वाटून झालं की पटकन पोहे पाहूया. पोहे पहा अगदी मस्त छान असे अगदी नरम झालेले आहेत. आता हे पोहे ना अगदी आपण एका परातीत काढूया, म्हणजे आपल्याला ते पीठ कालव्याला म्हणजे सॉरी मळवा मळून घ्यायला अगदी उत्तम होईल. तर हे परातीमध्ये सगळे पोहे इथे मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आता पिठं घालायची. पिठं म्हणजे कोणती, सगळ्यात अगोदर आपण त्याच्यामध्ये घालायचे बेसन. आता बेसन आपण किती घालायचं, तर बेसन घालायचे आपण अर्धी वाटी. इथे अर्धी वाटी बेसन घातल्यानंतर मी इथे घेतले ज्वारीचं पीठ पाव वाटी, त्याचबरोबर पाव वाटी घेतले गव्हाचं पीठ. या ठिकाणी तुम्ही असंही करू शकता की गव्हाचं पीठ अर्ध घेऊ शकता, त्याचबरोबर गव्हाचं पीठ न घेता ज्वारीचं पीठ घेऊ शकता अर्ध, तेही चालेल. तुम्हाला जे आवडतं ते घ्या. पण असं सुद्धा केलं ना तर या तिन्ही पिठाने ना त्या पोह्यांबरोबर अगदी मस्त उत्तम छान लागतं. आता ही पीठं झाली की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचं कांदा. मी इथे एखादा छोटासा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो घालायचे. थोडेसे तीळ नक्कीच घाला, थालीपीठामध्ये घातले की चांगले लागतात. तीळ घालायचे, त्याचबरोबर घालायचे ओवा, हातावरती कुस्करून घ्या, तो सुद्धा घालायचे. कुस्करल्यानंतर या ओव्याला अगदी त्याच्यामध्ये चव छान येते. आता हे झालं की थोडीशी आपण मसाले टाकूया. सगळ्यात अगोदर इथे टाकायचे लाल तिखट टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, त्याचबरोबर टाकायचे धणेपूड. ते झालं की नंतर आपण टाकणार आहोत हिरवी मिरची आणि आलं. आता हिरवी मिरची आणि आलं टाकलं ना, सॉरी हिरवी मिरची आणि मी आलं बोलले चुकून, हिरवी मिरची आणि जी लसूण आपण वाटून घेतली होती ती टाकली. आता हे सगळं घातलं की नंतर आपण टाकायचे चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि त्याचबरोबर आता सगळं मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर राहिली. कोथिंबीरीनं आणखीन त्याला चव अगदी मस्त उत्तम येते. आता हे झालं की नंतर आपण सगळं काही मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कधी एकजीव अगोदर करून घ्या, त्याच्यामुळे पोह्याचं थालीपीठ बनवताना अगदी ते उत्तम बनतं. नाहीतर कधी कधी एका बाजूला मीठ वगैरे राहतं, म्हणून ह्याची काळजी नक्कीच घ्यायची. पाण्याचं प्रमाण मात्र कमी घ्यायचं, कारण का आपण पोह्यामध्ये पाणी घातलंच आहे. आता हे सगळं झालं की अगदी व्यवस्थितरित्या अगदी पीठ चांगलं मळून घ्या. आता हे पीठ पहा अगदी छान असं आपलं मळलं गेलेलं आहे. तर मी इथे काय केलंय, हे पीठ ना मी एका वाडग्यात काढलेलं आहे, म्हणजे एखाद्या भांड्यात काढलंय. हवं असल्यास तुम्ही परातीमध्ये उलट करून एखादं भांडं ठेवा, तेही चालेल, पण मी इथे एका भांड्यात ठेवून त्याला झाकण लावून फक्त पाच मिनिटासाठी आपण त्याला बाजूला ठेवून देऊया. पाच मिनिटं अगदी आपले ठेवायचे. पाच मिनिटं झालेली आहे आणि पीठ अगदी मस्त छान झालेलं आहे. आता काय करायचंय, पोळपाट घ्यायचे आणि एखादा तुमच्याकडे कुठलाही रुमाल असेल, सफेद कपडा असेल तर त्याला अगदी ओला करायचा, पिळून घ्यायचा आणि त्या पोळपाटावर घालायचा. अशा प्रकारे घातला गेला की पिठाचा गोळा करायचा. या ठिकाणी ना तुम्ही जर कपडा न घेता फॉईल पेपर घेतला तरी चालेल, त्याच्यावरती तुम्ही थोडंसं तेल लावा. बटर पेपर घेतला तरी चालेल, त्याच्यावरती सुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि करायचं. काहीच नसेल तर आपला ही साधी सोपी पद्धत अगदी चांगली आहे. कपडा कोणताही घ्यायचा, आपल्याकडे तर असतातच घरात, ओला करायचा, मस्त त्या पोळपाटावर घालायचं आणि अशा प्रकारे पीठ हाताने थापत राहायचं. आणि इथे पाणी मात्र तुम्ही जरासं पाणी मी घेतलंय, पाणी लावून लावूनच त्याला थापते. आणि एवढं मात्र लक्षात ठेवायचं की हे थालीपीठ करताना अगदी पातळ करू नका. पातळ केले तर अगदी वातडसारखं होतं आणि अगदी कडकसुद्धा होतं. अशा प्रकारे ठेवायचे की पातळीने आणि जाडीने. आता हे सगळं झालं, बाजूच्या कडा जराही फाटलेले नाही, अशाच प्रकारे तुमच्या होत ना तर साईडनी व्यवस्थित करून घ्यायचं. आता बोटाने अगदी पाण्यामध्ये बोट बुडवून अशा प्रकारे त्याला अगदी फोकं घालून घ्यायची. का बरं घालतात, ह्याच्यामध्ये आपण तेल सोडतो, त्याच्यामुळे का होतं, हे जे थालीपीठ आहे ना आतमध्ये कच्चं राहत नाही, अगदी व्यवस्थित खरपूस असं भाजलं जातं. आता हे ठेवल्यानंतर तवा मी अगोदरच गॅसवरती अगदी मंद असा ठेवलेला आहे. तवा छान गरम झालाय, तेल थोडंसं सोडायचंय. तेल गरम तेल लगेच पटकन गरम होईल का तवा गरम आहे, थोडंसं व्यवस्थित अगदी सगळ्या तव्याला तेल लावून घ्यायचं आणि पटकन त्या कपड्याने अशा प्रकारे थालीपीठ सोडायचं. थालीपीठ सोडताना आपल्याला काही त्रास होत नाही, व्यवस्थित सोडलं जातं. ज्यांना येत नसेल ते सुद्धा थालीपीठ अशा प्रकारे बनवू शकतात. अगदी उत्तम उत्तम पद्धतीने बनतं आणि अगदी मस्त असा पौष्टिक असा उत्तम पर्याय आहे. आता हे झाल्यानंतर आपण त्याच्यावरती तेल सोडायचं सगळ्यात अगदी भोकामध्ये आणि नंतर झाकण लावून पाच मिनिटासाठी ठेवायचं. मात्र गॅस अगदी मंद करायची नाही, फक्त त्याला मीडियम ह्याच्यावरती अगदी पटकन भाजायचं, म्हणजे ते चिवट होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा, तुमचंही अगदी मग चिवट होणार नाही थालीपीठ. आता हे पाच मिनिटं झाली, पटकन त्याला उलट करायचं. तुम्हाला उलट करूनही दाखवते, बघा किती मस्त खालून अगदी खरपूस झालंय.
अशाच प्रकारे उलट सुलट करून अगदी चांगलं भाजून घ्यायचंय आणि बाकीचे जे आहे ना ते सुद्धा मी करून घेणार आहे. आता पहा अगदी सगळी थालीपीठं अगदी रेडी झालेली आहेत. अगदी मस्त पहा, तुम्हाला दिसत असेल किती छानच आपलं झालेलं आहे. या ठिकाणी आपण ही जी थालीपीठं तुम्ही अगदी उत्तम पर्याय लोणचं घ्या किंवा दही घ्या आणि काहीच नसेल चहाचा प्याला बनवून घ्यायचा आणि मस्त अशा प्रकारे खायचा. सकाळच्या वेळी अगदी उत्तम पर्याय, अगदी छान लागतो. आणि ही या रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर न-, नवे असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि मोठे व्हिडिओ यांच्यावर वेगवेगळ्या रेसिपी टाकते, नक्की तुम्ही पहा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करायचे आणि पुन्हा मात्र भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.